नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, ज्या विद्यार्थ्यांची जन्मतारखेची नोंद नाही अशा विद्यार्थ्यांनी कुठे करावा अर्ज, पाहू या व्हिडिओत. परिशिष्ट ब फॉर्म नंबर ध जन्मनोंदीचा आदेश होऊन मिळण्याकरता अर्जाचा नमुना. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा शासन दरबारी म्हणजेच ग्रामपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका यांच्या अंतर्गत एखाद्या विद्यार्थ्याचा जन्माची नोंद त्याच्या आईवडिलांकडून जर चुकून करायची राहून गेली तर अशा विद्यार्थ्यांसाठी जन्मनोंदीचा आदेश होऊन मिळण्याकरता अर्जाचा नमुना. सदर अर्ज हा आपल्याला माननीय तहसीलदार यांच्याकडे सादर करायचा आहे. तो कशा प्रकारचा अर्ज आहे ते आपण पाहू. इथं श्री म्हणजे विद्यार्थ्याच्या पालकाचं पूर्ण नाव, त्याचा पत्ता, दिनांक, जिल्हा, आई किंवा वडिलांचा फोटो. येथे अर्जदाराने स्वतःचे छायाचित्र चिटकून अर्धी स्वाक्षरी छायाचित्रावर व अर्धी स्वाक्षरी अर्जावर येईल या पद्धतीने करायची आहे. म्हणजे ज्याला अर्ज करायचा आहे, वडिलांनी करायचं तर वडिलांनी, आईने करायचं तर आईने. प्रति मान्य तहसीलदार, कार्यकारी दंडाधिकारी, ज्या तालुक्यात असेल त्या तालुक्याचं नाव. विषय जन्म नोंद आदेश होऊन मिळण्याकरता विनंती अर्ज. महोदय, मी गाव मौजे रिकाम जागा तालुका, म्हणजे ज्या गावाचं नाव असेल तिथं गावाचं नाव लिहायचं, तालुका लिहायचा. येथील रहिवासी असून माझा मुलगा, मुलगी कुमारी यांचा जन्म गावाचं नाव, दिनांक रोजी झाला असून त्याला शाळा सोडल्याच्या दाखल्यात जन्माची नोंद आहे. परंतु चूक भुलीने व अनवधानाने त्याची जन्मतारखेची नोंद ग्रामपंचायतच्या दप्तरी करायची राहून गेलेली आहे. त्याप्रमाणे गटविकास अधिकारी, पंचायत समिती, पंचायत समितीचं नाव लिहायचं, यांनी दिनांक तारीख लिहायची, यांना कळविले आहे. तरी माझ्या मुलाच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यात नमूद केलेली जन्मतारीख हीच खरी व बरोबर असल्याचे त्याप्रमाणे जन्म नोंद आदेश होऊन मिळावा अशी विनंती आहे. अर्जासोबत खालीलप्रमाणे कागदपत्रे जोडलेले आहे. गटविकास अधिकारी, पंचायत समिती यांच्याकडे जन्म नोंद नसल्याचे प्रमाणपत्र, मुख्याध्यापक शाळेचं नाव यांच्याकडील शाळा सोडल्याचा दाखला, दवाखान्यात जन्म झाला असल्यास संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, रहिवासी असल्याबाबत पुरावा उदाहरणार्थ शिधापत्रिका किंवा पारपत्र, पासपोर्ट किंवा निवडणूक आयोगाकडील ओळखपत्र किंवा बँकेचे अथवा पोस्टाचे छायाचित्र असलेले पासबुक किंवा ड्रायव्हिंग लायसन्स किंवा पॅन कार्ड आणि आपला विश्वास. वरील माहिती सत्याप्रतिज्ञालेख करून स्वाक्षरी करायची आहे. वर नमूद केलेली सर्व माहिती खरी असून त्याचे सत्यतेबाबत मी खात्री केली असून यामध्ये काही खोटे आढळून आल्यास मी भारतीय दंड संहिता 1860ची कलम 193(2), 199, 200च्या तरतुदीनुसार होणाऱ्या कायदेशीर कारवाईस पात्र राहीन याची मला जाणीव आहे. आपला विश्वासू आणि स्वाक्षरी करायची आहे.
सदर अर्जासोबत फोटो आणि 5 रुपयाचे तिकीट लावायचे आहे. त्यानंतर तो विद्यार्थी ज्या शाळेमध्ये आहे त्या शाळेचे बोनाफाईट, त्यावर विद्यार्थ्याचा फोटो, मुख्याध्यापकाची स्वाक्षरी, त्यानंतर सदर पालकाचा रहिवासी dakhala या अर्जासोबत जोडायचा आहे. त्यानंतर संबंधित ग्रामपंचायत म्हणजे ग्रामसेवक यांच्याकडून मिळाला दाखला की सदर विद्यार्थ्याची नोंद आमच्या ग्रामपंचायत दप्तरी नाही, अशा प्रकारचे चार डॉक्युमेंट या अर्जासोबत जोडून सदर अर्ज हा माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे नोंदवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जन्म नोंदीचा आदेश मिळून तुमच्या विद्यार्थ्याचा किंवा मुलाचा किंवा मुलीचा जन्माचा दाखला हा तुम्हाला मिळू शकतो. सदर माहिती आपल्यासाठी आवश्यक आहे. धन्यवाद.